राज्यातील गणेशोत्सव पर्यावरणपूरक होण्यासाठी केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तींना 5 वर्षांपूर्वी बंदी घातली होती. मात्र विविध कारणामुळे या निर्णयाची अंमलबजावणी लांबणीवर पडली होती. मात्र आता मुंबई उच्च न्यायालयाने यासंदर्भात कठोर भूमिका घेतली आहे. गणेश उत्सवात पीओपीच्या गणेश मूर्तीवर बंदी घालण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. केंद्रीय प्रदूषण मंडळाच्या नियमाचे काटेकोर पालन करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने सरकार आणि महापालिकांना दिले असल्याने आता गणेश भक्तांची मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होण्याची शक्यता असल्याने सरकार प्रदूषण टाळण्याच्या बाजूनेच आहे, पण मूर्तिकार आणि गणेशोत्सव मंडळाच्या अडचणीही समजून घेतल्या जात आहेत. गणेश भक्तीची परंपरा टिकवून ठेवण्यासाठी आणि पर्यावरणपूरक पर्याय शोधण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. राज्यभरासह सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातही गणेश मूर्तिकार यांच्यात नाराजी असून आज कराड तहसील कार्यालयात सातारा जिल्हा गणेश मूर्तिकार संघटनेची बैठक संपन्न झाली. त्यात पीओपी गणेश मूर्तीवर बंदी घातल्याने गणेश मूर्तिकारावर बेरोजगारीचे संकट कोसळणार असल्याचे मूर्तिकारांचे म्हणणे आहे. तसेच सरकारकडून कुठलाही आदेश येईल त्याप्रमाणे आमची जाण्याची तयारी असेल, असेही गणेश मूर्तिकार यावेळी म्हणाले. गणेशोत्सव हा महाराष्ट्रातील मोठा सण असून हा पारंपरिकपणे साजरा करण्यावर कोणताही अडथळा येऊ नये यासाठी सरकार प्रयत्नशील असून गणेश मूर्तिकार बेरोजगार होऊ नये आणि पारंपरिक मूर्ती निर्मितीवर परिणाम होऊ नये यासाठी डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या नेतृत्वाखाली एक तज्ज्ञ समिती स्थापन करण्यात आली आहे, जी वैज्ञानिक आणि तांत्रिक दृष्टिकोनातून पीओपी मूर्तींना पर्यावरणपूरक पर्याय उपलब्ध करून देण्यासंदर्भात अभ्यास करत असल्याचे यावेळी सांगण्यात आले. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वादंडे, कराड.
नमस्कार, मी मनोज दिनकर कुंभार, सातारा जिल्हा मूर्तिकार संघटना. आज 13 तारखेला तहसीलदार प्रांतसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली मूर्तिकारांची बैठक पार पडली. त्यात शासनाच्या POP बंदीच्या संदर्भात आम्हाला बोलवलं होतं. तर 11 तारखेला आमच्या महाराष्ट्र राज्य मूर्तिकार संघटनेच्या वतीनं आणि तमाम महाराष्ट्रातल्या सर्व मूर्तिकारांच्या वतीनं एक मूर्तिकार महासंमेलन आयोजित केलं होतं नरे पार्क, मुंबईत. तर आम्ही त्या ह्याला संमेलनासाठी सातारा जिल्ह्यातून बहुसंख्य मूर्तिकार व महिला मूर्तिकार घेऊन गेलेलो. तर त्या ठिकाणी आमचे एक म्हणणं सर्व मूर्तिकारांचं होतं की POPचा कुठल्याही प्रकारे अभ्यास न करता POPवर जे केंद्रीय प्रदूषण मंडळानं जी बंदी घातलेली आहे आणि त्याचा अभ्यास व्हावा की खरोखरच POP घातक आहे का, POPनं प्रदूषण होतं का आणि POP विषारी आहे का. तसं आम्ही एक आमच्या शास्त्रज्ञांच्या अध्यक्ष ह्याच्याखाली एक पर्यावरण डोळस पर्यावरण म्हणून पुस्तक काढलेलं, त्यात NCLच्या शास्त्रज्ञांनी तसेच रिपोर्ट दिलेले आहेत की POP हे कुठेही घातक नाही आणि POPपेक्षा माती जास्त 8 पट घातक आहे आणि POP दोनच घटक विषारी आहेत. तर तसा अभ्यास सरकारने करावा आणि POPचा अभ्यास करण्यासाठी आज आम्हाला कालच्या अधिवेशनात मुख्यमंत्री साहेबांनी तशी घोषणा केलेली आहे की अनिल काकोडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठन केलेली आहे आणि सरकार आपल्या बाजूने त्याचा अभ्यास करून मग ते रिपोर्ट आल्यानंतर तोपर्यंत सरकारला POPच्या कुठल्याही मूर्तिकारावर कारवाई न करण्याचे आदेश दिलेले आहेत. आणि त्या संदर्भी आणि आम्ही अशी तहसीलदार आणि प्रांतांच्या साहेबांवर आम्ही विनंती केली आणि त्यांनी आम्हाला त्या पद्धतीनं सांगितले की जोपर्यंत वर्ण सरकारचं काय येत नाही तोपर्यंत तुम्हाला हे करू नका, पण आमचा जो सरकारचा आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही जाण्याची आमची सातारा जिल्हा मूर्तिकार संघटनेची तयारी.
11 तारखेला महासंमेलन झालं, त्याच्यात आपले आशिष शेलारांनी की जोपर्यंत अनिल काकोडकर हे जे ते शास्त्रज्ञ आहेत त्यांचा जो रिपोर्ट येत नाही, POP घातक आहे का घातक नाही याचा रिपोर्ट येईपर्यंत मूर्तिकारांच्यावर कुठल्याही अन्याय किंवा कारवाई करू नये असे मुख्यमंत्री आणि आशिष शेलार साहेबांनी परवा जी मीटिंगमध्ये सांगितलं, त्याबद्दल मी सरकारचा धन्यवाद देतो.
नमस्कार, मी सुरेश कुंभार, राहणार उमरज, तालुका कराड, जिल्हा सातारा. केंद्रीय पोल्युशन बोर्डानं जी गाईडलाईन काढली CPCBने, त्याविरोधात आम्ही महासंमेलन मुंबईत दाखल केलेलं, आयोजित केलेलं. त्यासाठी आम्हाला सरकारकडून आम्हाला चांगल्या वतीने प्रतिसाद चांगला मिळाला सरकारकडून. त्यांनी आम्हाला एक समिती गठीत स्थापन करून आम्हाला न्याय देण्याची एक भूमिका सरकारने बजावलेली आहे. त्याबद्दल सरकारचे धन्यवाद.